नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण TCS आणि IBPS या परीक्षा ज्या आगामी काळामध्ये होत आहेत, ज्यामध्ये ग्रामसेवक आहे, आरोग्य भरती आहे, तलाठी असणार आहे, इतर विविध परीक्षा असणार आहे, त्यासाठीचे इंग्लिशचे व्होकॅबलरी या ठिकाणी घेतोय. सिनॉनिम्सचं हे 7व्या नंबरचं लेक्चर आपलं आहे. मोस्ट रिपीटेड व्होकॅब जी आहे ती आपली या ठिकाणी बघायची चालू आहे. महत्त्वाचे मुद्दे आहेत आणि नक्कीच तुम्हाला या मुद्द्यांचा फायदा होणार आहे. प्रश्न काय आला होता माहिती आहे तुम्हाला? तुम्हाला दिलं होतं choose the nearest meaning of the underline word. Nearest meaning बघा, नियरेस्ट मिनिंग असं म्हटलं जाते, सिनॉनिम नाही म्हटले ते, नियरेस्ट मिनिंग म्हटले. आणि एक वाक्य दिलं, there was nothing novel. बघा, there was nothing novel about the author's latest novel. The characters were old and the plot was borrowed. बघा, आता नथिंग नॉवेलसाठी ना तुम्हाला चार ऑप्शन दिले होते. एक दिलं होतं न्यू वर्ड, बघा, दुसरा ऑप्शन दिला होता new name only, in name only, in name only. तिसरा ऑप्शन दिला होता न्यू आणि चौथा ऑप्शन दिला होता हार्मफुल. आता या वाक्यामध्ये जे दिलेलं होतं ना, त्या वाक्यातून नॉवेलचा अर्थ काय निघतोय? Nothing, there was nothing novel about the author's latest novel. बघा, म्हणजे नॉवेल नावाचे दोन शब्द एकाच वाक्यात वापरले. आपल्याला जो जनरल नॉवेल माहिती आहे ना, त्याला आम्ही कादंबरी म्हणतो. पण या वाक्यामध्ये काय म्हटलंय माहिती का? There was nothing novel, त्यात काही नवीन नाहीये. इथे हा जो न्यू आहे ना, न्यू हा शब्द इथे तुमचं ऑप्शन होता, योग्य होता. हार्मफुल म्हणजे तर ते हानिकारक आहे, तिथे काही विषयच नाहीये. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी जो होता तो हा आहे, अक्कोलेड. बघा बरं का, अक्कोलेड म्हटलेलं आहे. अक्कोलेड, अक्कोलेड म्हणजे काय? प्रश्न भारी आहे. अक्कोलेड हा शब्द दिला आहे तुम्हाला, दिलं choose from the following alternative the word which is closest in meaning. बघा वरती काय म्हटलं? नियरेस्ट. इथे काय म्हटलं? Closest in meaning. आणि मग खाली ऑप्शन तुम्हाला काय दिले होते माहिती? पहिला ऑप्शन होता अफेक्शन. बघा बरं का, या ऑप्शन जे आहेत ना यांचे अर्थही थोडेसे लक्षात घेण्याचा प्रयत्न करा. दुसरं होतं अप्रुव्हल, अप्रुव्हल. तिसरं होतं अवॉर्ड आणि चौथा होता अप्लाउज, अप्लाउज. अकोलेड म्हणजे काय? अफेक्शन म्हणजे काय माहिती तुम्हाला? स्नेह, प्रेम, असं काहीतरी जवळीकतेची भावना. अप्रुव्हल म्हणजे आपल्याला माहिती आहे, मान्यता देण्यासाठी आम्ही हा शब्द वापरतो. अप्रुव्हल म्हणजे मान्यता, अप्रुव्हलसाठीचा शब्द.
त्याच्यानंतर अवॉर्ड म्हणजे सगळ्यांना माहिती आहे, पुरस्कार वगैरे, बक्षीस. आणि अप्लाउज म्हणजे काय? अप्लाउज, अप्लाउज म्हणजे प्रशंसा करणे एखाद्याची. मग तुम्हाला अकोलेडचा अर्थ काय? अकोलेड म्हणजेच अप्लाउज, अप्लॉज. बघा, अप्लाउज, अकोलेड म्हणजे प्रशंसा करणे. शब्द भारी आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं होतं. पुढे पोस्टमस नावाचा शब्द आहे. पोस्टमस, बघा, पोस्टमस म्हणजे काय? ऑप्शन काय होते? वाक्यच होतं, posthumous award was given to the poet, a posthumous award. आणि मग खाली ऑप्शन होते postal, after death, credible, literary. पोस्टमसला तुम्ही काय शब्द वापरणार? पोस्टमस म्हणजेच क्रेडिबल. बघा बरं का, क्रेडिटेबल, सॉरी क्रेडिटेबल. क्रेडिटेबल म्हणजे काय? स्तुत्य, प्रशंसा करणारा, पोस्टमस. ते पहिल्या ऑप्शनमध्ये जे पोस्टल होतं, पोस्टल म्हणजे ते टपाली वगैरे ते वेगळं आहे. आफ्टर डेथ म्हणजे त्याला आम्ही मरणोत्तर म्हणतो, तो विषय वेगळा आहे, आफ्टर डेथ. लिटररी म्हणजे वाङ्मयीन साहित्यविषयक अवॉर्ड, तो वेगळा विषय आहे. क्रेडिटेबल, पोस्टमस म्हणजे काय? क्रेडिटेबल. प्रश्न भारी आहे. पुढचा शब्द या ठिकाणी जो होता तो होता, एक वाक्य दिलं होतं तुम्हाला, the soldiers wear. बघा वाक्य कसं होतं बघा, the soldiers were instructed to dash restraint and handle the situation peacefully. The soldier were instructed to, आणि ऑप्शन होते एक्झरसाइज, कंट्रोल, प्रिव्हेंट, एन्फोर्स. आता ते सोल्जर काय करतात? इन्स्ट्रक्टेड टू, त्यांना कवायत करायला सांगितली, त्यांना सराव करायला सांगितला, त्यांना प्रॅक्टिस करायला सांगितली. मग ही प्रॅक्टिस, सराव, कवायतसाठी काय शब्द असतो माहिती? एक्झरसाइज. एक्झरसाइज हा शब्द या ठिकाणी वापरला जातो आणि ते या ठिकाणी उत्तर होतं, एक्झरसाइज. पुढचा प्रश्न, समानार्थी शब्द तुम्हाला सांगायचा आहे. तुम्हाला दिलंय मॉन. बघा, आणि मला वाटतं याचं उत्तर तुम्हाला देता येईल. मिनिंग विचारला, मॉर्निंग, लॅमेंट, अर्न असे ऑप्शन होते. मॉर्न म्हणजे काय? मॉर्न म्हणजे दुःख. दुःख म्हणजे काय? दुःख. लॅमेंट हा शब्द आम्ही वापरतो याला, लॅमेंट. अर्न हा वेगळा शब्द आहे. मॉर्निंग तर तुम्हाला माहिती आहे, अर्न म्हणजे कमावणे. मॉर्न. पुढचा शब्द काय होता? पुढचा शब्द होता स्टोरी. पण आता हा स्टोरी कसा दिलेला होता बघा. स्टोरी यांनी प्रश्न कसा विचारला होता? Every picture tells a story. बघा बरं का, वाक्य काय? Every picture Tells a story, tells a story. मग या स्टोरीचा अर्थ काय होईल? आणि ऑप्शन लय भारी होतं तुम्हाला. एक हा टेल होता बघा, TIL, दुसरा हा TALE होता. स्टोरीसाठी कोणता? त्याच्यानंतर फॅक्ट होता, त्याच्यानंतर जोक होता. काय स्टोरीला कोणता शब्द तुम्ही वापरणार आहात? प्रश्न भारी आहे. स्टोरी, अ स्टोरी, स्टोरी म्हणजे कथा. Every picture tells a story. ते कथेसाठी TALE हा शब्द वापरला जातो स्टोरीसाठी. पुढे जातोय मी. कन्फ्रंट नावाचा शब्द आहे बघा, कन्फ्रंट. आणि मग याच्यासाठी ऑप्शन दिले होते, एक अमेज बघा समानार्थी शब्दामध्ये, टॅली, फेस आणि व्हेरीफाय. काय तुम्हाला काय बरोबर वाटतंय? कन्फ्रंट, अमेज म्हणजे काय हो? आश्चर्यचकित करणे, अमेज. टॅली म्हणजे काय? एखाद्याचं हिशोब जुळवणे. फेस म्हणजे काय? सामोरं जाणे, सामना करणे, तोंड देणे. आणि व्हेरीफाय म्हणजे तपासणे. कन्फ्रंट म्हणजे काय? कन्फ्रंट म्हणजे एखाद्याला तोंड देणे, एखाद्या संकटाचा सामना करणे, फेस करणे म्हणतो ना आपण ते. कन्फ्रंटचं उत्तर फेस हे आहे. पुढचा शब्द काय? पोस्टपोन. मला वाटतं सोपा शब्द आहे तुमच्यासाठी हा. पोस्टपोन करतो आपण, मीटिंग पोस्टपोन झाली असं आपण म्हणतो. Please do not defer this work till tomorrow. Postpone. तुम्हाला म्हणजे हे उत्तर मी सांगितलं तुम्हाला, ते वाक्यामध्ये डेफर हा शब्द दिला होता. Please do not defer this work till tomorrow. Defer, पुढे ढकलू नका. आणि मग त्यासाठी वेगवेगळे शब्द होते, डिसॅग्री, रिगार्ड, रिफ्यूज, पोस्टपोन. डेफरसाठी शब्द आहे पोस्टपोन. बघा विचारलेले प्रश्न आहे सगळे, सगळे आलेले प्रश्न घेतो या ठिकाणी तुमच्यासमोर. कॅप्टिवेटेड म्हणजे काय? बघा वाक्य होतं, the young man was captivated by the beauty of the girl. बघा captivated by the beauty of the girl. आणि मग कॅप्टिवेटेडसाठी शब्द होते, क्वाट नावाचा एक शब्द दिला होता, डिस्गस्टेड शब्द दिला होता, डिस्गस्टेड. त्याच्यानंतर इम्प्रेस दिला होता. बघा तुम्हाला काय वाटतंय इम्प्रेस, त्या वाक्यावरून सुद्धा तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. आणि शेवटी दिलं होतं एनथ्रॅल्ड, इनथ्रॅल्ड. कॅप्टिव्हेटेड, कॅप्टिव्हेटेड या शब्दासाठीचा समानार्थी शब्द एखाद्याने मंत्रमुग्ध करणे. तुम्ही कधीतरी झाले असाल ना कुणाला तरी बघून, हा एनथ्रॅल्ड हा शब्द आहे कॅप्टिव्हेटेडसाठी. काय? Enthralled, ENTHRALLED, captivated हा शब्द भारी आहे, नवीन शब्द आहे आणि आम्हाला तो लक्षात ठेवायचा आहे. पुढचा जो आहे, पुढचा शब्द होता प्रॅग्मॅटिक आणि त्याला समानार्थी शब्द बघा. प्रॅग्मॅटिक म्हणजे काय? अर्थ माहीत असेल तर मग सोपं जातं. थेरॉटिकल, रिॲलिस्टिक, प्रोडक्टिव्ह, सुटेबल असे ऑप्शन होते. मला वाटतं हा सोपा आहे.
म्हणजे ज्याला आम्ही वास्तववादी म्हणतो ना, त्यासाठी हा शब्द वापरतो आम्ही. वास्तववादीला आम्ही आणखी एक शब्द आहे रियालिस्टिक, जो तुम्हाला ऑप्शनमध्ये होता. प्रॅग्मॅटिकसाठी जो शब्द आहे तो रियालिस्टिक आहे, रियालिस्टिक. मित्रांनो, ग्रामसेवक भरतीची विजयी भव बॅच आहे. ABHYAS KATTA ॲपवर आपण त्याच्या अंतर्गत अभ्यास करतोय. तुम्हाला live session, recorded session, notes, test paper सगळं काही भेटतंय. ॲपवर जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकतात. शेवटचे काही दिवस तुमच्यासाठी बाकी आहे आणि तुमच्या जीवनाला योग्य दिशा देण्यासाठी ही बॅच मला वाटतं मदत करेल. म्युच्युअल, तुम्हाला म्युच्युअल फंड माहिती आहे ना? म्युच्युअल बघा, आणि याच्यासाठी ऑप्शन होते मग सेपरेट. म्युच्युअलला सेपरेट म्हणणार का तुम्ही? त्याला विरुद्धार्थी म्हणणार की समानार्थी? ॲग्रीमेंट होता एक दुसरा शब्द, तिसरा कॉमन होता, चौथा ॲक्टिव्ह होता. बघा, म्युच्युअल म्हणजे ना कॉमन, कॉमन म्हणजे असं सामायिक वगैरे जे म्हणतो ना आम्ही, त्यासाठी हा शब्द म्युच्युअल हा शब्द वापरला जातो, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. पुढचा तुमच्यासाठी महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी आहे, तो बघा, प्रोहिबिट नावाचा शब्द आहे. मला वाटतं हा शब्द येऊन गेला याच्या आधी, अनेक वेळा हा आलेला आहे, परीक्षांमध्ये सुद्धा आला आहे ना, आपल्या याच्यात सुद्धा कुठेतरी आलाय तो. प्रोहिबिटसाठी मग रिस्क्राईब, फॉरफियट, फॉरबिड, प्रोव्हाइड. बघा, प्रोहिबिट म्हणजे काय माहिती आहे का? पहिले याचा अर्थ सांगतो तुम्हाला. एखाद्याला मनाई करणं म्हणूया आपण, बंदी असणे, मनाई करणे, प्रोहिबिट. आणि या प्रोहिबिटचा जो समानार्थी शब्द आहे ना तो फॉरबिड आहे. प्रतिबंध करणे एखाद्याला फॉरबिड म्हणतो, प्रोहिबिट आम्ही म्हणतोय. लक्षात तुम्हाला ठेवायचं आहे. पुढे मी जातोय. प्रोहिबिट झाल्यानंतर ब्रेव्हिटी नावाचा शब्द आहे तुमच्यासमोर. Brevity, stupidity, helplessness, conscientiousness, incongruity. बघा, ब्रेव्हिटी म्हणजे काय, ब्रेव म्हणजे काय? आता हे थोडं वेगळं आहे. ब्रेव म्हणजे आम्ही म्हणतो शूरवीर वगैरे तसं म्हणतोय आम्ही, पण ही ब्रेव्हिटी जी आहे ना याचा अर्थ जरा वेगळा आहे. हे फसवणार आहे, हे लिहून घ्या. हेल्पलेसनेस, एखादा एकदम अगतिक झालेला आहे, असहाय्य झालेला आहे का, त्यासाठी हा ब्रेव्हिटी शब्द वापरला जातो. हा फसवणार आहे बरं. स्टुपिडिटी म्हणजे मूर्खपणा होतं, कन्सायसनेस म्हणजे संक्षिप्तपणा, त्यासाठी एक ऑप्शन दिला होता बघा, हा तो शब्द तुम्ही त्याची व्याख्या लक्षात ठेवू शकता. कन्साइजनेस म्हणजे ज्याला आम्ही संक्षिप्त म्हणतो, एकदम कन्साइज केलंय. इनग्रुइटी म्हणजे विसंगती असा एक आणखी एक शब्द यांनी दिला होता ऑप्शनमध्ये. इनकॉन्ग्रुइटी म्हणजे त्याला आम्ही विसंगत असं म्हणतो आहे, पण ब्रेव्हिटी हा फसवतोय, ब्रेव्हिटी हा फसवतो आहे. पुढचा प्रश्न जो होता तो हा तुम्हाला एक वाक्यच दिलं होतं. वाक्य असं दिलं होतं की if you make a promise you must be sure to dash dash it. बघा वाक्य किती भारी आहे. त्या वाक्यात काय वापरायचं? If you make a promise, जर तुम्ही प्रॉमिस केलं, बरोबर, make a promise, you must be sure, you must be sure to dash dash it. आणि मग इथे काय वापरायचं? अकम्प्लिश, कीप, फॉलो, सक्सीड. इथे वापरायचं होतं कीप. कीप हा शब्द त्या ठिकाणी वापरायचा होता. कॉम्पिटन्स, मला वाटतं हा कॉम्पिटन्स शब्द तुम्ही ऐकलेला असणार आहे. यासाठी ऑप्शन होते ॲबिलिटी, इफिशियन्सी, कम्पेन्सेशन, कॉम्पिटिशन. बघा कॉम्पिटन्स म्हणजे काय? पहिला ऑप्शन आहे ॲबिलिटी. कॉम्पिटन्स म्हणजे सामर्थ्य, क्षमता. तो खरं म्हणजे एफिशियन्सी सुद्धा तशाच अर्थात शब्द वाटतो आपल्याला. कम्पेन्सेशन एक शब्द होता, कम्पेन्सेशन म्हणजे भरपाई, ते वेगळं आहे. कॉम्पिटिशन म्हणजे स्पर्धा वेगळी. हे जे कॉम्पिटन्स आहे ना, याचा अर्थ होता ॲबिलिटी. प्लेंटिव्ह, प्लेंटिव्ह. बघा प्रश्न कसा आहे तुम्हाला या ठिकाणी तुम्ही जर बघितलं तर हा शब्द एका वाक्यात दिला आहे, Mistress Patil spoke in a plaintive voice. त्या व्हॉइससाठीचा आहे ना हा ॲडजेक्टिव्ह दिला होता. मग खाली वेगवेगळे ऑप्शन दिले होते, spoke in a plain voice. प्लेंटिव्हला तुम्ही काय म्हणणार? म्हणजे प्लेन व्हॉइस म्हणणार, सॉफ्ट व्हॉइस म्हणणार, बघा बरं, स्पोक विदाऊट एनी रिझल्ट म्हणणार की spoke in sad and mournful voice म्हणणार? बघा इथे काय दिलंय, सॅड अँड मॉन. आपण मॉन हा शब्द आताच बघितलाय, मॉर्नफुल व्हॉइस. प्लेंटिव्ह व्हॉइस म्हणजे काय? दुःख आहे तिच्याकडे, दुःख वेदनादायी असं तिचं ती बोलणं आहे. 16चं उत्तर या ठिकाणी 4 आहे. अर्बेन हा शब्द आहे. अर्बेन, अर्बेन म्हणजे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, इथे काही चुकण्याचा विषय मला वाटत नाहीये. पण यांनी वाक्य कसं दिलं होतं माहिती का? I was surprised by his urbane behaviour. हे जे त्याचं वागणं आहे ना, त्या वागण्यासाठी वापरलेलं हे ॲडजेक्टिव्ह आहे. अर्बन म्हणजे काय? Rural, polite, proper, town. बघा याचं विरुद्धार्थी रुरल आहे, गावठी म्हणू आपण त्याला, पण हा सुसंस्कृत आहे, सोफिस्टिकेटेड आहे, त्याला आम्ही पोलाईट म्हणतोय. पोलाईट हा शब्द यासाठी दिला होता इथे. नम्र, सुसंस्कृत आपण ज्याला म्हणतो ना, अर्बेनसाठी तो शब्द या ठिकाणी वापरलेला होता, तो तुम्हाला माहीत असला पाहिजे. मी पुढे जातोय. I must go to, एक वाक्यच दिलं होतं तुम्हाला या ठिकाणी आणि खाली दिलं होतं I must go to see the headmaster. आता हेडमास्टरला बघायला जायचं, कुठे जाणार? म्हणजे एकदम वेड्या, म्हणजे एकदम कमकुवत, ज्याला काहीच येत नाही, त्याच्यासाठी सुद्धा हा प्रश्न सोपा होता. HM, I must go to dash dash to see HM. आणि मग पुढे दिलं होतं जेल, स्कूल, टेम्पल, क्लब. आता हेडमास्टर कुठे भेटणार तुम्हाला? जेलमध्ये, टेम्पलमध्ये, क्लबमध्ये की स्कूलमध्ये? सरळ होतं, नावातच होतं ना स्कूल. हेड. आणि अशा वेळेस थोडंसं थोडं शांततेने घेतलं ना तर आपलं काम होतं. डर्थ नावाचा शब्द या ठिकाणी तुम्हाला दिला होता. डर्थ, DERTH. बघा, डर्थ. वाक्य दिलं होतं, "There is a dearth of research in pure science." बघा, डर्थ ऑफ रिसर्च याच्यातून काय तुम्हाला जाणवतंय? आणि खाली ऑप्शन काय माहिती आहे? Dying, little, lot, damaging. Dearth of research म्हणजे कमीपणा, लिटल कमी म्हणतोय आपण त्याला. 19चं उत्तर या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. मी पुढे जातोय. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. इन्स्टेन्स नावाचा एक शब्द तुम्हाला दिला आहे. बघा, इन्स्टन्स असं आपण त्याला म्हणूया. आणि मग त्याला सिनॉनिम तुम्हाला विचारला होता. पहिला ऑप्शन होता फॉरगेट, दुसरा होता एक्झाम्पल, तिसरा होता मार्केट आणि चौथा होता इन्शुरन्स. इन्स्टन्स म्हणजे काय? इन्स्टन्स म्हणजेच एक्झाम्पल. इन्स्टन्ससाठीचा समानार्थी शब्द जो आहे तो एक्झाम्पल हा आहे, लक्षात ठेवा. मित्रांनो, Aarogyasevak, आरोग्य सेविकेची सुद्धा फास्ट ट्रॅक बॅच आपली चालू आहे आणि तुम्हाला इंग्लिश त्या ठिकाणी सुद्धा कामाला येईल. Abhyas Katta ॲपवर ही बॅच तुम्हाला घेता येईल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. लार्ज नावाचा शब्द मला वाटतं तुम्हाला पुढे घेऊन जाईल. लार्ज म्हणजे काय? कशाला म्हणणार तुम्ही लार्ज? प्रश्न भारी. लार्ज म्हणजे ह्यूज. बघा, आता ऑप्शन किती भारी आहे. ह्यूज, त्याच्यानंतर बिग, त्याच्यानंतर जायंट, पुढे व्हॅल्युमिनस. लार्ज म्हणजे काय? लार्ज म्हणजे बिग, मोठा आपण ते म्हणतोय. पुढे जातोय आपण. डिग्रेस. बघा, डिग्रेस म्हणजे काय? Graceful, depress, dishonour, disappoint, disgrace. Disgrace म्हणजे एखाद्याचा अनादर करतोय आम्ही. बघा बरं का, एखाद्याचा अनादर आम्ही करतो आहे. डिग्रेस म्हणजेच त्यासाठी शब्द आहे डिसऑनर. डिसऑनर असं आपण त्याला म्हणतोय. अनादरसाठीचा शब्द आहे डिसऑनर. पुढे जातोय आम्ही. पुढचा शब्द तुमच्याकडे होता ईगर. ईगर म्हणजे काय? किती जणांना माहिती आहे ईगर या शब्दाचा अर्थ? ईगर, ईगर आहे, त्याबद्दल मी उत्साही आहे, मला काहीतरी नवीन जाणून घ्यायचंय. ईगर. ऑप्शन होता क्लेवर, क्युरियस, एन्थुजियास्टिक आणि डिव्होटेड. बघा, दोन शब्द ऑप्शन तुम्हाला फसवतात. एक तर क्युरियस म्हणायचं की दुसरा ऑप्शन होता एन्थुजियास्टिक. बघा, दोन ऑप्शन होते. ईगर, मित्रांनो, हा जो एन्थुजियास्टिक आहे ना, हा शब्द इथे कामाचा आहे. उत्साही आहे. आता खरं म्हणजे क्युरियसमध्ये सुद्धा जिज्ञासू वगैरे येतं, पण इगरसाठीचा हा शब्द लक्षात ठेवा. समानार्थी इम्पेडिमेंट. बघा, इम्पेडिमेंट हा शब्द आहे. हा क्लिअर, इम्पॉर्टंट, ऑब्स्टकल, प्रेडिकॅमेंट. बघा बरं, आता यामध्ये क्लिअर म्हणजे ते निर्मळ, निर्दोष आपण म्हणतो त्याला, इम्पॉर्टंट म्हणजे महत्त्वाचं म्हणतो, पण इथे जो इम्पेडिमेंट आहे ना, याचा अर्थ होतो ऑबस्टकल, ऑबस्टॅकल. बघा बरं, ऑबस्टॅकल म्हणतोय आपण त्याला. प्रेडिकॅमेंट हा एक शब्द होता, त्याचा अर्थ काय माहिती? प्रेडिकॅमेंट याचा अर्थ जो होता तो होता पेच प्रसंग, एखादा कठीण सिच्युएशन तयार होणं जे आहे ना, त्याला आपण प्रेडिकॅमेंट असं म्हणतोय. पुढे इंडस्ट्रियस हा अनेक वेळा शब्द आहे. इंडस्ट्रियसचा अर्थ मला वाटतं तुम्ही मला सांगाल आणि आपलं काम सोपं कराल. चला, इंडस्ट्रियस या शब्दाचा अर्थ काय आहे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ऑप्शन आहे सक्सेसफुल, पंक्च्युअल, डिलिजंट आणि सेन्सिबल. बघा बरं का, अनेक वेळा आलेला आहे, तुम्हालाही माहिती, जे अभ्यासू मित्र आहे त्यांना. Abhyas Katta App आहे, या ठिकाणी जाऊन आपण अभ्यास करतो आहे. कंबाईन राज्यसेवेच्या सुद्धा प्री मेन्स एकत्रित बॅचेस या ठिकाणी चालू आहेत. इथे आपण थांबूया. धन्यवाद.